तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
आम्ही ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनाच पुन्हा एकदा आमदार करणार, गणेश मिसाळ. चौपडी, नाझरे, चिणके, अजनाळे गावात आमदार शहाजी बापूंनी कोट्यवधी रुपयांची विकास कामे पूर्ण केली. 55 वर्षातील विकास कामांचा अनुशेष आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी भरून काढला, लक्ष्मण चौगुले. सांगोला तालुक्यातील चौपडी, चिणके, नाझरे, अजनाळे, माळेवाडी गावात कोट्यवधी रुपयांचा विकास कामांना आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी निधी मंजूर केला आहे. 55 वर्षातील विकास कामांचा अनुशेष आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांनी भरून काढला आहे. आम्हाला पाणी बघायला मिळत नव्हते, पण टेंभू म्हैसाळचे पाणी आणून आम्हाला आमदार शहाजी बापू पाटील यांनी नवसंजीवनी मिळवून दिली. त्यामुळेच या निवडणुकीत आम्ही सर्वजण आमदार शहाजी बापू पाटील यांनाच पुन्हा एकदा आमदार करणार, असा निर्धार गावातील नागरिकांनी केला आहे. यावेळी त्या त्या गावातील मतदारांशी आम्ही संपर्क साधला असता सर्व मतदारांनी पुन्हा एकदा शहाजी बापू पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार असल्याचे आमच्याशी बोलताना सांगितले. ते काय म्हणाले पाहूया.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
गणेश मिसाळ.
गाव?
चिनके.
बरं बरं. किती मग गावात संख्या किती, लोकसंख्या?
लोकसंख्या गावात 4-4.5 हजार आहे.
चांगला आहे की.
होय.
किती होतंय मतदान?
मतदान होते पोलिंग 1800-1900.
बरं, 2000च्या आसपास होतंय काय?
होय, 2000 होते.
2-2.5 हजार. बरं बरं बरं. निवडणुका चालू आहेत, मत असेल, अनेक जण नेते मंडळी उभारणार आहेत. शेकापचे शिंदे, आपले देशमुख बंधू असतील, परत दीपक आबा साळुंखे पाटील. आता काय मग शहाजीबापू पाटील आहेत तेच उभारणार आहेत.
होय.
काय गावात काय काय विकास आहे?
गावात विकास भरपूर झाला आहे. चिनके वाटम रस्ता पंतप्रधान योजने सडकनं बसलाय.
बर.
सिद्धनाथ मंदिरासमोर पेमिंग ब्लॉक, श्रीराम मंदिर सभा मंडप, चिनके मधला नाजरा रस्ता 20 लाखाचा मुर्मीकरण झाला आहे.
बर.
ह्याच्या आधी कधी तो रस्ता मुर्मीकरण झाला नव्हता.
बर, रस्त्याची काय अवस्था होती?
रस्त्याची अवस्था अतिशय बिकट होती. चिखलात त्या रस्त्याने जायला सुरू येत नव्हतं.
बर, जायला येत नव्हतं.
जाय येत नव्हतं. आता त्या रस्त्याने पूर्णपणे जाते ती माणसं.
बर, जाते ती.
जाते ती.
पाण्याची काय अवस्था आहे?
पाणी 5 वर्षात बापू जसं आमदार झाले तसं नदीनं पाणी हटलं नाही.
बर, हटलं नाही.
हा, नदीनं पाणी अजिबात हटलं नाही. 5 वर्षात बापू आमदार झाले तसं.
बर.
हां.
कुठल्या योजनेचं पाणी येतंय?
टेंभू योजनेचं.
नदीत येतंय का पाणी?
हां, डायरेक्ट नदीत, आटपाडी मार्गे.
आटपाडी मार्गे येतंय काय?
हां.
बर बर बर. अगोदर पाण्याची काय अवस्था होती? पाण्याला बिकट अवस्था होती म्हणून कळालं मला.
होय. 2017 छावणीचा काळ घ्या, 2012 छावणीचा काळ घ्या.
बर.
जेव्हा बापू तालुक्याला आमदार झालो तो छावणी नाही, काय नाही.
बर. काय विकास कामं केलं नाही मध्ये ते निधी कागदोपत्री आणलाय, काय खरं आहे का? काय गावात विकास आलाय का नाही खरं ना?
होय, भरपूर विकास आलाय गावात. आता आमच्या गावात जवळपास 16 कोटी रुपये कामं आले. त्यातले आता 2-4 कामं पेंडिंग आहेत.
बर.
ही रस्ता जे आहे आता जनसुविधा बसवला, इथनं वरचा रस्ता ही 95-5 मध्ये हे 2-3 दिवसात आम्ही रस्ता चालू करणार.
ही डांब डांब कोणाच्या निधीतून आला ही डांब हाय मास्टर?
तिथं नाव दिसते तुम्हाला, आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील, मोठं नाव लावलेलं आहे.
बर, त्याच्या निधीतून आलाय काय?
होय, त्यांच्या निधीतून आलाय.
बर, मग आता काय यंदा कोणाला आमदार करायचा आहे?
धान्यावाग शहाजीबापू पाटील.
का हो, त्यांनाच का करावं? बाकी देशमुख म्हणते ती.
पहिल्यापासून आम्ही त्यांच्याकडे आहे, म्हणून आम्ही त्यांनाच मतदान करणार आहे.
बाकी देशमुख म्हणते ती म्हणून म्हणलं.
कोण बाकी कोण काय म्हणणं, आपल्याला काय करायचं आहे.
बर.
हां.
निवडून येतील हे?
होय, निवडून येतील.
बर, येणाऱ्या आमदाराकडनं काय अपेक्षा आहेत तरुणांच्या?
येणाऱ्या आमदार तरुण अपेक्षा आमच्यासाठी टोल नाक्याजवळ वरलीकडची मोकळी जागा आहे.
बर.
त्या जागेत एक MIDC व्हावी आमची अपेक्षा, दुसरी काही सुद्धा अपेक्षा नाही.
बर, रोजगार निर्मिती होईल त्यांना?
होय, हां, रोजगार निर्मिती.
बर, होईल का?
होय, होईल असं आम्हाला अपेक्षा आहे.
बर, मग या
आता आमची ह्या मीडियाच्या माध्यमातून एवढीच विनंती आहे बापूसाहेबांना. आमचे नेते पांडुरंग मिसाळ यांचं मागच्या 12-13 दिवसाखाली अकाली निधनानं मृत्यू झालं.
बर.
त्यांचं एकच स्वप्न होतं, नाजरा मट्टे सोनारशेत रस्ता डांबरीकरण व्हावं, चिनके व अंडाळ मान नदीवर मोठा पूल व्हावा.
बर.
ती ह्या माध्यमातून एवढंच मी बापूसाहेबांना व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आव्हान करू इच्छितो की त्यांचं जे स्वप्न आहे, म्हणजे ती आमच्या गावाचे प्रमुख होते गेले 25-30 वर्ष बापू गटाचे.
बर बर.
तेवढंच एक आमचं स्वप्न आहे की मोठा पूल आणि अनडा टोल नाका ते सोनारसिद्ध मंदिर ही आमचा रस्ता व्हावा.
हां. बर.
आम्हाला दुसरी काही अपेक्षा नाही बापूंकडून.
बर.
हां.
येणाऱ्या निवडणुकीत कोण आमदार होईल?
आमदार शहाजीबापू पाटील.
त्यांना करायचा आमदार ठरवलंय?
ओके.